साक्री तालुक्याचे माजी आमदार, स्वातंत्र्य सैनिक, कष्टकऱ्यांचे लढाऊ नेते कॉम्रेड उत्तमराव जिभाऊ नांद्रे यांच्या एकोणपन्नासवी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. छडवेल पखरून येथे कॉम्रेड उत्तमराव जिभाऊ नांद्रे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. एकोणपन्नासव्या पुण्यतिथीनिमित्त उत्पल नांद्रे यांच्याकडून वयोवृद्धांना निकॅप वाटप करण्यात आले. आजच्या तरुण पिढीला जिभाऊ नांद्रे यांच्या विचाराची गरज आहे, असे विचारवंत जिभाऊ नांद्रे होते. चळवळीतून सुरू झालेला प्रवास आमदारकीपर्यंत पोहोचला तरी आमदार असताना देखील कष्टकऱ्यांचे दुःख वेदना ते जाणून घेत होते. अशा स्वातंत्र्य सैनिक, कष्टकऱ्यांचे लढाऊ नेते कॉम्रेड उत्तमराव जिभाऊ नांद्रे यांच्या स्मृतीला लाल सलाम. छडवेल पखरून गावातील वयोवृद्ध तरुण बांधव यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी उत्पल नांद्रे, चंद्रकांत नांद्रे, सचिन नांद्रे, हंसराज नांद्रे, लक्ष्मण नांद्रे, अशोक नांद्रे, धोंडू नांद्रे, प्रकाश नांद्रे, कृपेश नांद्रे, नानासाहेब नांद्रे, रमेश नांद्रे, महेश भंडारी, दिलीप वाघ, भिकन भंदाणे, पुंजाराम नांद्रे, दत्तात्रय नांद्रे, दत्तात्रय देसले, दादाजी मोरे, झिपा माळचे, यादवराव वाघ, आनंदा खैरनार, विनायक नांद्रे, प्रवीण नांद्रे, भिलाजी नांद्रेसह छडवेल पखरून गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे. साक्री तालुक्याचे माजी
आणि मग आमची शाळा सोडण्यात आली. त्या काही इथं हे जे आपण बघतोय हे सगळं इथपर्यंत जे खड म्हणजे केवडीकडे तिकडे तेव्हा स्मशानभूमी होती आपली, आणि सबंध हा परिसर जो आहे माणसांनी गच्च भरलेला होता. तालुकाच नव्हे तर राज्यातून लोक आलेली होती, कारण जिभाऊंचं कार्यच तेवढं महान होतं. जिभाऊंचा कार्याचा वारसा जो आहे हा बऱ्याच प्रमाणात आबा आणि उत्पल हे उत्पल तात्या हे चालवत आहेत. उत्पल तात्या हे जमेल तेवढी लोकांना मदत करतो, समाजासाठी कार्य करतो. त्याच्या कार्याला आपण शुभेच्छा देऊया. जिभाऊंच्या या पुण्यतिथी निमित्ताने त्याने जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांना निकॅप देतो आहे, कृपया त्या निकॅप आपण स्वीकाराव्या अशी मी त्यांच्या परिवाराच्या वतीने आपल्याला विनंती करतो. तसंच जिभाऊंचे विचार आपण सर्वजण अंमलात आणूया. आपण निदान आपल्या घरापुरतं तरी आपण हा विचार विज्ञान दृष्टिकोन, वैज्ञानिक दृष्टिकोन हा ठेवूया.
शक्यतो घरात चालत नाही बऱ्याच वेळा, कारण लेडीज मंडळीच्या डोक्यावर तो पगडा जास्त असतो. तरी देखील होईल तितकं आपण करूया, त्यांना पण समजवण्याचा प्रयत्न करूया आणि त्यातून आपला समाज कसा पुढे जाईल, आपलं घर कसं पुढे जाईल, विज्ञानाची कशी कास धरली पाहिजे, मुलांना शाळेत शिकवलं पाहिजे, हे हे जे विचार आपण अंगीकारले तरच ती खऱ्या अर्थाने जिभाऊंना श्रद्धांजली ठरणार आहे. नाहीतर मग हे श्रद्धांजली.
रे शेड्यूल पकडून तर रहिवासी आहे. मला बिला कॉम्रेड म्हणून ओळखतात. मी जिभाऊंच्या परिवाराशी बालपणापासून निगडीत आहे. हो, जिभाऊंचं बालपण माझ्या वडिलांनी मला जे सांगितलेलं आहे, हो, तर ते अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतून जिभाऊंचं बालपण गेलेलं आहे. जिभाऊंना इथली परिस्थिती बघून त्यांचे मामाचं गाव मोहाडी तिथे ते स्थलांतरित झाले. जिभाऊंचे वडील आई हे मोहाडीला बरेच दिवस होते. हो, मोहाडीला असताना जिभाऊ तारुण्यात आले आणि मिल कामगार म्हणून प्रताप मिलमध्ये धुळ्याला ते कामाला लागले. तिथं कामाला असताना दोन युनियन झाल्या, इंटक आणि आयटक. आयटक युनियनचे डॉक्टर चौधरी भाई मदाने यांच्याबरोबर जिभाऊंनी काम केलं तिथं. आणि तिथं काम करत असताना काँग्रेस प्रणित इंटक युनियनने जिभाऊंना डावलण्यासाठी एक उमदा माणूस आपलं युनियन ब ने नेस्तनाबूत करून टाकेल बुवा, त्यामुळे जिभाऊंना तिथून हद्दपार केलं. स्वातंत्र्यपूर्वीचा काळ होता तो, त्यावेळेला महाराष्ट्र आणि गुजरात एकच होते. तर जिभाऊंना मालेगाव इथं हद्दपार करण्यात आलं. मालेगाव इथं हद्दपार असताना जिभाऊंचं कार्य चालूच असायचं. मग जिभाऊंना जी दोन जिल्हे हद्दपार केलं. ते जिभाऊ सुरतला राहिले. सुरतला असताना जिभाऊंनी जे शिक्षण घेतलं, तिथं चळवळीत ज्या लोकांबरोबर सहवास लाभला त्याचा परिणिती म्हणून जिभाऊ या तालुक्यामध्ये परत स्वगृही आल्यानंतर, मोहाडी इथून छडवेलला आल्यानंतर इथं भव्य अशी भिल्ल परिषद आयोजित केली आणि ते सगळे जिभाऊंच्या नेतृत्वाने भिल्ल परिषद आयोजित केल्यामुळे जिभाऊ नाशिक, धुळे, जळगाव या प जी पंचक्रोशीतल्या जिल्ह्यात प्रसिद्ध झाले. हो, आणि कोण कॉम्रेड उत्तमराव जिभाऊ, कोण कॉम्रेड उत्तमराव जिभाऊ म्हणून त्यांची ओळख झाली. आणि त्या ओळखीचं बाहेर जे स्टेट लेवलला, प्रांत लेवलला जे नेते होते त्यांनी जिभाऊंची दखल घेतली. मग त्यावेळेला कॉम्रेड डांगे असतील, नगरचे गुलाबराव गणाचार्य असतील, जळगावचे सना भालेराव असतील, या सगळ्या लोकांनी जिभाऊंना आमंत्रित केलं आणि जिभाऊ त्यांच्या सहवासात गेले. जिभाऊ मग जिल्ह्याचे राहिले नाही, जिभाऊ महाराष्ट्र लेवलला कार्य करायला लागले. आणि ते कार्य करत असताना मग इथे लो विधानसभेची निवडणूक लागली एकोणीसशे बहात्तर साली आणि जिभाऊंना इथं साक्रीला एक परिषद झाली लाल बावट्याची आणि तिथं जिभाऊंना तुम्ही उभे राहा, तुम्ही निवडणुकीला भाग घ्या. जिभाऊ नाही म्हणत होते की माझी परिस्थिती नाही बुवा निवडणूक लढवण्याची, तुम्ही आम्ही लोक सगळे तुम्हाला मदत करू, आर्थिक करू, शारीरिक करू, श्रमिक करू आणि सर्वांनी मदत जाहीर केली. त्यात काँग्रेसचे सुद्धा पुढारी जिभाऊंना त्यावेळेला सहकार्य करत होते. हो, जिभाऊंचं नेतृत्व सार्वभौम होतं. ज्या वेळेला कान आणि पांझरा महापूर आला आणि त्या महापौरात कासाऱ्याला संपूर्ण एक सिनेमा टाकी होती, ते गल्लीच्या गल्ली अख्खी वाहून गेली. त्यावेळेला जिभाऊंनी तिथं जर मोलाचं कार्य केलं ते त्यावेळेला ते सगळे आश्चर्यचकित झाले की हा माणूस असं करू शकतो बुवा. त्या परिस्थितीमध्ये मग जिभाऊ अजून गरीब कुटुंबामध्ये सामील झाले. हो, त्याचा फायदा मग त्या निवडणुकीमध्ये जिभाऊंना झाला आणि जिभाऊ चांगल्यापैकी मतांनी त्यावेळा काँग्रेसचं पूर्ण राज्य राज्यामध्ये महाराष्ट्रात वारा असताना हो जिभाऊ आमदार झाले. जिभाऊंच्या बरोबर डॉक्टर चौधरी पण धुळ्याला आमदार झाले. हो, त्यावेळा एक चळवळीची एक होती, एक चळवळीची एक त्यावेळा क्रांती झाली ते. हो, आणि जिभाऊ आमदार झाले. आमदार झाल्यानंतर जिभाऊंनी साक्रीला साखर कारखाना व्हावा म्हणून सामोड्याचे लहूदादा यांची इच्छा होती, पण ते जनमानसात एवढे प्रचलित नव्हते. त्यांनी जिभाऊंना सांगितलं आणि जिभाऊंनी काँग्रेसचे यशवंतराव जिभाऊ वगैरे सगळ्यांना बरोबर घेऊन या पांझरा खानची मुहूर्तमेढ केली. हो, एकोणीसशे सहासष्टला रजिस्ट्रेशन झालं आणि एकोणसत्तरला प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. शेअर्स गोळा करताना त्यावेळेला पी के पाटील जिल्हा बँकेचे चेअरमन होते, ते ऐकत नव्हते. तर त्यावेळेला जिभाऊंनी एक शक्कल लढवली की तुम्ही आम्हाला कर्ज देऊ नका, पण शेतकऱ्यांमार्फत कर्ज घेतो आणि कोऱ्या सातबाऱ्यावर विहीर दाखवून मध्यम मुदतची कर्ज काढली आणि गरीब शेतकऱ्यांना, सामान्य लोकांना शेअर्स घ्यायला भाग पाडले आणि शेअर्स घेतले आणि कारखाना उभा राहिला. कारखाना उभारणीच्या काळात जिभाऊंनी जे कष्ट उपसले हो त्याची आता शब्दात किंमत होणार नाही. हो, त्यावेळेच्या त्या बरोबरीच्या लोकांनाच माहिती की जिभाऊंनी त्या कारखान्यासाठी काय केलं बुवा. आणि त्याप्रमाणे जिभाऊंच्या काळामध्ये कारखाना सुरळीत पद्धतीने चालला. हो, आणि अशा पद्धतीने तो बारा फेब्रुवारी एकोणीसशे शहात्तर तो काळ उजाडला. अनपेक्षितपणे सगळ्या तालुक्याला हादरा सोडून जाणारी ती घटना होती आणि जिभाऊ त्या पड काळाच्या पडद्याआड झाले आणि या तालुक्याचं खूप अपरिणित हानी झाली. जिभाऊंच्या गरिद्रीत आत्ता जो परिस्थिती आहे ते इथं जिभाऊंसारखा विरोधी कणखर नेतृत्व या ता तालुक्याला मिळालं नसल्यामुळे हा तालुका आता ओ जवळपास अगदी दुष्काळी म्हणा, अशिक्षित म्हणा, निरीक्षित म्हणा, या पद्धतीने हो विरोध करायला कोणी नसल्यामुळे जिवांची उणीव आता भासायला लागली आणि तरुण पिढी म्हणते की जिवांच्या नेतृत्वासारखा एक नेतृत्व निर्माण व्हावं. आणि मग उत्पल तात्यांना हो गाव लेवलपासून तर थोडं थोडं हळूहळू आता जिल्हा लेवलपर्यंत ते नेतृत्व उभं राहत आहे आणि त्या जीव उत्पल तात्यांना आपण सगळ्यांनी हो सहकार्य करावं आणि एक जिवांच्या पाठोपाठ या गावातनं एखादा आदर्श नेतृत्व निर्माण व्हावं अशी माझी मनोकामना आहे. त्याला सगळ्यांनी सहकार्य करावं ही माझी विनंती.